श्री छत्रपती शिवाजी सर्वोपचार रुग्णालयात गेल्या दोन वर्षापासून पार्किंगची समस्या वेगवेगळ्या कारणास्तव अडखळीत पडली आहे. या पार्किंगच्या समस्येमुळे वाहनधारकांना वाहन पार्किंग करताना रामभरोसे पद्धतीने दुचाकी गाडी ठेवून रुग्णांना भेटावयास जावे लागते. अनेक वेळा तर पार्किंग स्थळ नसतानाही वाहनधारकाकडून पैशाची लूट करीत असल्याचे प्रकार घडले आणि घडत आहेत. अनेकांची वाहने चोरीला गेली तर काहींची वाहने फायनान्स कंपनीचे गुंड उचलून नेतात. या प्रकारामुळे वाहनधारकांची मोठी अडचण होत आहे. याबाबत महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने अनेक वेळा आवाज उठविण्यात आला, परंतु प्रश्न सुटलाच नाही. पार्किंगच्या समस्या व गाड्या चोरीबाबत जनविकास क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी माननीय अधिष्ठाता डॉक्टर श्री जयकर साहेबांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली असता पार्किंगचा ठेका अद्यापही कुणाला देण्यात आलेला नाही अशी माहिती मिळते. म्हणून लवकरात लवकर पार्किंगचा प्रश्न सोडवा, अन्यथा जनविकास क्रांती सेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा कारमपुरी महाराज यांनी दिला आहे.
सोलापूर श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलमधील पार्किंगचा समस्या संपता संपेना, कारण गेल्या दोन तीन वर्षापासून या पार्किंगच्या बाबतीमध्ये जो कोणी आपल्या मर्जीप्रमाणे रुग्णांच्या नातेवाई नातेवाईकाकडून पार्किंग वसूल करून कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार या ठिकाणी झालेला आहे. पण अनेक वेळा या ठिकाणी या बाबतीत तक्रारी होऊन देखील रुग्णालयाचे प्रशासन लक्ष दिलेलं नाहीत किंवा लक्ष लक्ष देऊन जाणून बुजून त्याकडे दुर्लक्ष केलेले आहेत. अशी परिस्थिती चालत असताना आजच्या घडीला देखील पार्किंगच्या बाबतीमध्ये अत्यंत भोंगळ आणि घोटाळेबाज असा कारभार सुरू आहे. नातेवाईक हे ग्रामीण भागातून परराज्यातून रुग्णांच्या सेवेसाठी किंवा रुग्णांच्या बघण्यासाठी किंवा रुग्णांच्या संबंधित घरचे लोक या ठिकाणी येतात आणि वाहन त्यांचे वाहन त्या ठिकाणी ठेवलं जातं. नेमकं वाहन कुठं ठेवावं त्याला जबाबदार कोण नाही अशी परिस्थिती आवाज निर्माण झालेली आहे. या बाबतीमध्ये कामगार सेनेच्या वतीने अनेक वेळा आपण त्यांना आपण तक्रारी दिल्या तरी कुठल्या प्रकार सुधारणा झालं नाही आणि आजच्या घडीला देखील कुठलाही कारभार तिथं त्या ठिकाणी अधिकृत झालेलं नाही.
या बाबतीमध्ये मी स्वतः अधीक्षता श्री जयकर साहेबांना भेटून पार्किंगचं कुठं आपल्या पार्किंग कोणाकडे दिलेलं आहे का, पार्किंगची अवस्था काय, तर ते साफ सांगितलं, पार्किंगचा ठेका अद्याप दिलेला नाही आहे. आम्हाला ठेकेदार हे पार्किंगबाबत अद्याप आम्हाला संपर्क साधत नाहीत अशी अवस्था सांगितली. पण प्रत्यक्षात कोणीही उभारतो आणि कोणीही पैसे कोणाकडनं बी घेतो आणि पैशाबरोबर गाडीसुद्धा वाहनं त्यांचे गरिबांचे, ग्रामीण भागातील म्हणा, इथल्या सिटीमधले म्हणा, र गरीब लोकांचे जे रुग्ण रुग्णांचे नातेवाईक असतात त्यांच्या गाड्यासुद्धा चोरीला जात आहेत. असं कळालं प्रशासनाकडून की की चोरीला नाही, फायनान्स कंपनीवाले नेतात, फायनान्स कंपनीवाले नेतात, हा देखील चुकीचंच आहे. एकूणच चोरीला जात आहे. या पार्किंगच्या बाबतीमध्ये जोपर्यंत व्यवस्थितपणे या ठिकाणी पारदर्शकता कारभार होत नाही किंवा ठेकेदार नेमत नाही, हे त्या ठिकाणी प्रशासनाचं, डीन साहेबांचं, सिव्हिल हॉस्पिटलच्या प्रशासनाचं लक्ष पूर्ण राहत नाही, हे लक्ष दिलं जात नाही, तोपर्यंत असं चालणार आहे. आणि हे चालणं बंद करण्यासाठी जनविकास क्रांती सेने पक्षाच्या वतीने लवकरात तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.